नमस्कार, Aarogyadoot News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे. आमचे असे निदर्शनात आले आहे की आपल्या शाळा संस्थेत शिकत असलेल्या बहुतांशी विद्यार्थ्यांचे पालक आपल्या मुलांना 18 वर्ष पूर्ण झालेले नसतानाही वाहन चालवण्याचा परवाना नसतानाही वाहने ताब्यात देऊन शाळा, कोचिंग क्लासेस, दैनंदिन कामे इत्यादीसाठी पाठवत आहेत. ही बाब संपूर्णपणे बेजबाबदारपणेचे व बेकायदेशीर असून अल्पवयीन मुलांना वाहतूक नियमाचे उल्लंघन केल्यास पालक दोषी धरले जाणार व त्यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता, मोटर वाहन कायद्याचे कलम 3, 4, 5, 180, 181 तसेच जे जे ऍक्ट कलम 18 अशा विविध कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात येणार. अल्पवयीन मुलांना 50 सीसी पेक्षा जास्त क्षमतेचे वाहन चालवल्यास त्यांच्यासाठी आकारण्यात येणारे दंड 25,000, तसेच चालक, मालक व पालकांना 3 वर्षापर्यंत सश्रम कारावासाची शिक्षा देखील कायद्यात नमूद आहे. अपघात झाल्यास इन्शुरन्स क्लेम देखील नाकारला जातो. गुन्हे दाखल झाल्यास संबंधित मुलांना कोणत्याही प्रकारची नोकरी, पासपोर्ट मिळण्यास अडचण निर्माण होऊ शकते. तसेच दंडात्मक कारवाई झाल्यास वयाच्या 25 वर्षापर्यंत संबंधित मुला मुलींना वाहन चालवण्याचा परवाना, लायसन्स मिळणार नाही किंवा 1 वर्षापर्यंतची वाहन नोंदणी रद्द केली जाऊ शकते. याची सर्व पालकांनी गांभीर्यपूर्वक नोंद घ्यावी. तरी जळगाव जिल्हा पोलीस दलाकडून पालकांना आवाहन केले जात आहे की त्यांना आपल्या अल्पवयीन पाल्यांच्या ताब्यात कोणत्याही प्रकारचे वाहन देऊन त्यांचा जीव धोक्यात घालू नये. सर्व पालकांना सूचित करण्यात येत आहे की अल्पवयीन मुलांना वाहन चालवू देण्याऐवजी त्यांना सायकल, ई सायकलचा पर्याय उपलब्ध करून देणे जास्त सोयीस्कर व सुरक्षित आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.